ईडीचं बॅग आला दिलं की हा करून पडते दिवसाने गाडी करून.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं झालंय पाचवी.
पाचवी झालंय.
हा.
तुमच्याकडे मात्र अनुभव जास्त जोरात आणला काय?
नाही.
अभ्यास चांगला आहे.
त्याचा अभ्यास कसा असू तर पक्का असतो. मला परीक्षा द्यायची नाही आता.
द्यायचे नाही.
हा, मला काय परीक्षा द्यायची?
पास व्हायचं का नापास व्हायचं मग?
पास होणार आहे ना.
पास होणार आहे.
हा, मग ईडीला, आपल्या ह्याला <laughs> तुतारीला.
मग मतदान कोणाला? नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी नाथा सामंत. लोकसभेची निवडणूक आहे, याची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण गाव भेट घेत आहोत, ग्राउंड रिपोर्ट घेत आहोत, नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेणार आहोत. आणि पिंपळनेर मध्ये सध्या आम्ही उभे आहोत. पिंपळनेर पासून हाकेच्या अंतरावर असणारं निमगाव आणि हा गेलेला कुर्डुवाडी म्हणजे मराठवाड्याचा रोड आणि या हायवेच्या शेजारी असणारं पिंपळनेर गाव, या येथील लोकांचा कल कुणाकडे आहे हे आपण जाणून घेणार आहोत. एकीकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर तर दुसरीकडे धैर्यशील मोहिते पाटील, रमेश बारसकर हे माढ्यामध्ये आपली बाजी पणाला लावत आहेत. अशामध्ये जनतेचा कौल कोणाकडे आहे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण आतमध्ये जाऊया. आपल्यासोबत येथील काही नागरिक आहेत, युवक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. लोक आपलं मतदान कोणाला असेल?
रणजित सिंह नाईक निंबाळकर आता तिकडचं नदीला वळवून इकडं बस झाले मग शंभर वर्ष कशाला परत टेन्शन आहे पाण्याला?
बर. पाण्यासाठी. बर, मग तुमचं हा
कृष्णा भीमा स्थिरीकरण त्यांची योजना चालू आहे, कृष्णा भीमा स्थिरीकरण.
कृष्णा भीमा स्थिरीकरण.
ते हा, ते पाणी आले आम्हाला उजनी धरणात चांगलं आहे ना. दादा मामा म्हणतील ते आमचं.
हे अटीतटीचे समजले जाते, कोण बाजी मारेल, कोण निवडून येईल?
काय एवढा काय बारीक मला समजत नाही, मी सर्व शेतकरी आहे, पण माझं वैयक्तिक मत, आमचं ऊसाचं बिल सध्या जी काय ती मोहिते पाटील आहे त्यांनी सात आठ वर्ष झालं बिल दिलं नाही.
बर. हा. हा. हा, हा. बर.
वैयक्तिक माझा जर चाळीस पन्नास हजार रुपयाने तोटा झाला तर माझी भावना कशी होईल त्या उमेदवारावर?
हा. बर, तुम्ही कधी हे ऊसाचं बिल जे आहे ते कधी दिलं नाही, कधीचा विषय हा?
सात आठ वर्ष झाली.
तुम्ही पाठपुरावा काय केला होता का?
साखर आयुक्ता पत्र गेलो विपिन शर्मा पत्र, रणजित कुमार कलेक्टर पत्र तारीख होती, येऊ म्हणली होती, पुन्हा कारखान्यावर गेलो, बोलवलं, ह्यांचा प्रश्न मिटवा म्हणली, पंधराशे रुपयानं मिळाले, उर्वरित तीनशे वीस रुपयाची का बहुतेक त्या अंदाजानं एफ आर पी होती.
बर. बर. हा. बर. बर.
तर माझा एक्क्याऐंशी टन ऊस गेलता, तर त्या बरोबर तीनशे वीस रुपयाचं बिल अजून काय मला आणि शेअर्स परत मिळाला नाही.
बर. त्यामुळे तुम्ही नाराज आहे.
शंभर टक्के.
तुमचं मतदान कोणाकडे असतं?
आणि अजून ठरवलं नाही, पण त्या मोहिते पाटला द्यायची तर इच्छा नाही.
नाही, तुम्ही नाराज असल्यामुळे
नाही. हो, काय आमचं वैयक्तिक माझा तोटा आहे म्हणून मला बाकीचं काय इलेक्शनचा एवढा समज शेतकरी एवढं समजत नाही, पण वैयक्तिक माझं जवळजवळ छत्तीस आणि शेहेचाळीस हजार रुपये सरासरी माझ्या अंदाजाने अडकले ते.
वैयक्तिक स्वतः बर. हा दादा, माढ्यामध्ये कोण बाजी मारल?
कसं आहे, दादा मामांना द्यायचे बळ म्हणून आणायचे कमळ.
हा. बर.
कसं आहे, दादांनी खऱ्या अर्थाने माढा तालुका सुजलाम सुफलाम केलेला आहे.
बर.
पाणी आणल्यामुळे पूर्ण गाव सगळं पाण्यामुळे सगळं ऊस आहे, बागायत झालंय, क्षेत्र बागायत झालेलं आहे.
बर.
त्यामुळे दादा सांगतील तसं आपण दादा दादाच्या मागे पूर्णपणे उभं राहून त्यांना पाठबळ द्यायचे आणि कमळ निवडून आणायचं आहे.
बर. निघाल.
दादा मामांनी पाणी आणलं, दादा मामांनी विकास केला, दादा मामाचा आपल्याला पक्ष, आपल्याला दादा मामा पक्ष आहे.
बर.
आणि बंगले झाले पिंपळीमध्ये, काय तालुका माढा तालुक्यात समजा दादा मामाचे पुण्य आहे, त्यामुळे आपल्याला भाजपलाच मतदान करावं लागेल आणि करायचं.
बर. हम्म. बर. बर. आपल्या पिंपळनेर मधील मताचा कोल कोणाला असेल?
तुतारीला.
तुतारीला. तुतारीने काय काम केले?
बाकीच्याने काय केलं? चालू काय केलं नाही.
काय केलं नाही?
काय केलं?
मग
रणजित सिंह निंबाळकरनं काय केलं? काय नाही.
काय नाही केलं. बर.
काय केलं काय?
विकासाचा मुद्दा काय असेल त्यांचा?
कोणाचा?
विकासाचा तुम्ही आता म्हणाल त्यांचा.
त्यांचा का?
हा.
उद्धव ठाकरेच्या पक्षाची बाजू, आम्ही त्यांचा पाठिंबा तुतारीला आहे.
बर. बर.
हं?
म्हणजे तुम्ही तुमचा
उद्धव उद्धव ठाकरे बाळासाहेबांमुळे माढा तालुक्याला पाणी आले ध्यानात ठेवायचं.
बर.
बाळासाहेब ठाकरे सभा कुठे झाली? कुरवाडीत, मार्केट यार्डात.
बर.
त्यावेळेला गोऱ्यांना शेण येत नव्हतं, बबनदादा अपक्ष होतं.
हं. बर. बर.
बाळासाहेब ठाकरे त्यावेळेला सभेत काय म्हणलं होतं? माझी सत्ता आली पहिल्यांदा माढा तालुक्याला पाणी द्यायला.
बर.
त्या वाक्य अजून बी आपल्याकडे ही आहे.
हा.
आणि त्याच वेळेला सत्ता आली, त्या टायमाला माढा तालुक्याचा विकास चालू झाला. गोपीनाथ मुंडे आणि मनोहर जोशीमुळे काम झालं.
या तालुक्यामध्ये शरद पवार सुद्धा निवडून आले होते. शरद पवारांनी पण हे वाक्य केलं होते की माढा तालुका हा बारामती करू, पण झाला तसा झाला नाही.
कुणीच केलं नाही पाच वर्षात. रणजित तर कुठे केला?
बर.
निंबाळकर तर कुठे केला पाच वर्षात?
केलं नाही.
कुठे आहे?
तुमचं मत?
ह्या रोडवर जातो ना निंबाळकर खाली गावाला, त्या गावात सभा घेतली.
हा. बर.
त्यानंतर किती वेळा पिंपळ्याला उभा राहिला चौकात लोकांना घेऊन, कुणाला बोलला ती?
बर. पण जनतेचा पिंपळनेरचा कोल कोणाकडे आहे सध्या?
तुतारीकडे जास्त.
माढ्यातून विजयी कोण होईल?
सध्या आता आमच्या गावात तर पिंपळनेरमध्ये तालुक्यात दादा मामाची हवा आहे.
हा. बर.
दादा मामा सांगतील त्यावेळेस आम्ही मतदान करणार.
बर.
मी मामाचा क्लासमेट आहे.
बर.
पहिला आम्हाला वीस एकर जिरायत आमच्या वडिलांची जमीन होती.
बर.
दादा अपक्ष आमदार झाल्यावर मंत्रिपद घेतलं नाही, परंतु पाण्याचं काम केलं.
बर. बर.
त्याच्यामुळे आमचे वीस एकर ऊसाची शेती झाली आणि साठ साठ लाखाचं बंगलं झालं.
बर. बर.
त्याच्यामुळे आम्ही दादा मामा सांगते मतदान करणार.
या तालुक्यामध्ये अजून काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नाचा असेल, सुशिक्षित असेल, बेकारी असेल, महागाई असेल, यावर कोण बोलत नाहीये. फक्त शेतीवरचाच विकास होईल का?
आमची शेती, आमच्या आम्ही शेतीविषयी बोलणार ना, आम्ही शेतकरीच आहे.
शेतकरी असल्यामुळे बाकीच्या प्रश्नाकडे उत्तर,
हा, आम्ही नोकरी नाही, सर्व्हिस नाही असल्यामुळे सर्व्हिसचं आम्हाला माहित बी नाही आणि बोलत बी नाही.
त्यामुळे तुमचं मतदान
आमचं मतदान दादा मामा सांगतील त्याला देणार आम्ही, कमळला देणार.
म्हणजे कोणाला? या पिंपळनेर गावामध्ये आपण आलेलो आहोत. खरं तर ज्येष्ठ व्यक्ती आहेत, आपण असा लुक परत बघायला मिळणार नाही, टोपी, शर्ट वगैरे. आणि ह्यांनी प्रत्येक इलेक्शनला आपलं मतदान जे आहे ते उत्स्फूर्तपणे केलेलं आहे. आता लोकसभेची निवडणूक आहे, या पार्श्वभूमीवर आपलं मतदान कोणाला असेल?
तुतारीला.
तुतारीला. तुतारीला का?
काय मग आमच्या मर्जीचा प्रश्न आहे.
मर्जीचा प्रश्न आहे.
ह्यांनी काय दिलं आम्हाला?
कोणी कोणी काय दिलं नाही?
आमची टाळू मागली या मोदी सरकारनं.
अहो तुम्हाला पेन्शन मिळते ना?
आजच्या दिन आजच्या दिन येते चारशेचा गॅस बाराशेवर नेला तुम्ही, साठ रुपये त्याला एकशे दहा रुपयावर नेलं.
हा. बर. हा.
हा, विरोध पक्षात चाललाय की आला ईडी झाला बोच्यात या करून पडते ते मराठा.
बर. हा. हा. बर, मला सांगा, तुम्हाला तुम्हाला जे आहे बँकेत पैसे मिळतात का?
हा, मिळते ते पैसे पाचशे रुपये महिन्याला काय पैसे मोदी दिला तर पण मोदीनं आमची मारले ना, पाच हजार रुपये घेतले त्या.
किती मिळतात? हे मोदी सरकारनेच दिलेत ना तुम्हाला? बर.
हा, एसटीचा प्रवास करतो ना जगा बारा.
एसटीचा प्रवास? बर. मग एकीकडे तुम्ही मोदी सरकारचा फायदा घेताय आणि दुसरीकडे तुम्हाला साथ देत.
काय पदर त्याला काय पदार्थ देतो का? घरांना घरचं राणी कोण दिलं नाही तुम्हाला?
बर.
अहो माझंच घेतो, उलट त्याच्याकडे शिल्लक होतो, बाकी मला देतो या.
बर.
काय दिलं म्हणून सांगताय तुम्ही?
त्यामुळे त्यांचा तुमचा राग आहे.
राग मग आहे ना. अरे पण किती जास्त त्याला कोर्ट फोडा, अहो न्यायाधीश फोडा, हे आपलं निवडणूक आयोग फोडा.
हं. बर.
अरे नीतिमत्ता काय आहे का नाही त्याला?
बर.
कायदा कानून आहे का नाही काय त्याला? का कायदा कानून नाही ना?
हा.
हा, ईडीचं बॅग आला दिलं की हा करून पडते दिवसाने गाडी करून.
तुझं शिक्षण किती झालं?
माझं झालंय पाचवी.
पाचवी झालंय.
हा.
तुमच्याकडे मात्र अनुभव जास्त जोरात आणला काय?
नाही, त्याचा अभ्यास कसा असू तर पक्का असतो.
अभ्यास चांगला आहे.
मला परीक्षा द्यायची नाही आता.
द्यायचे नाही.
हा, मला काय परीक्षा द्यायची?
पास व्हायचं का नापास व्हायचं मग?
पास होणार आहे ना.
पास होणार आहे.
हा, मग ईडीला, आपल्या ह्याला <laughs> तुतारीला.
मतदान कोणाला होईल?
निंबाळकर.
निंबाळकर. निंबाळकर म्हणलेत की लोकांनी आरोप केलाय की निंबाळकर निवडून आल्यानंतर माढा तालुक्यात कधी झालं नाही असं लोक म्हणतात.
याच्या अगोदर थोरात होते, पवार साहेब होते, कधी आले?
बर. बर. आलेलं नाही.
कधी आले?
बर.
त्यांनी काय केलं? हे बी काय करणार?
काही नाही केलं. बर.
निंबाळकरला बघ.
मध्यान माढ्यातून बाजी कोण मारेल? हा.
भाजप जे काय नाही, बबनदादा ही पक्ष आहे आमचा.
बबनदादा पक्ष.
कोण आम्हाला खासदार मोहिते पाटील होते, पवार साहेब होते, आठवले साहेब होते, निंबाळकर साहेब होते. कोणाचं काय कोणीच काय दिलेलं नाही. आम्ही बबनदादाला बघून मत टाकणार आहे.
बबनदादाने कोणाला सांगितलं मतदान?
बबनदादाने दगडा सांगितलं तर मतदान देणार.
कोणाला देणार मग?
निंबाळकर साहेब.
निंबाळकर साहेब. आता लोक तर म्हणतात की माढा तालुक्यात रणजित शेख नाईक निंबाळकर आलेच नाही, तुम्ही तर म्हणताय त्यांनाच मतदान द्यायचं.
निंबाळकर साहेबाचं गाव गाव लेवलला कामच नसतं, आमदार साहेबाचं काम असतं,
बर. बरोबर.
खासदार साहेबाचं दिल्लीला काम असतं. ह्याच्या आधी तर खासदार कोण आले आमच्याकडे?
बर, आलं नाही.
संदीपान थोरात साहेब सात वेळा होतं तेव्हा सात वेळा मतदान केलं, एक बार दिसलं.
बर, या तालुक्याचा खऱ्या अर्थाने विकास झालाय का?
विकास बबनदादानीच केला सगळा.
कोण बाजी मारेल?
कुमार निंबाळकर.
निंबाळकर. कशावरून?
काय आता इथं आमदार आमचेच आहे, ते आमदारांनी कामं गावात केलेली आहे ती भरपूर.
दादांनी काय काय कामं केले गावात?
दादांनी काय सगळे रस्त्याचे कामं जे चालूच असते, ते गावातलं निधी सगळी कामं करते दादा.
बर. दादा
त्यामुळे दादा शिवाय आम्हाला पर्यायच नाही ना.
दादा म्हणतील तेच होणार.
तेच. हो.
माढ्यातून विजय कोण?
सध्या जर बघितलं तर भाजपचंच वातावरण हळूहळू वाढायला लागले. यापूर्वी गेल्या पंधरा दिवसात उमेदवारी जाहीर व्हायच्या अगोदर जरा वातावरण वेगळं होतं, पण आता लोकातून चर्चेतून तर मला मी बाहेर फिरतो असं ऐकायला मिळालं की भाजपच जरा सरस व्हायला लागले.
बर.
आणि आमच्या तालुक्याचा अं, विचार जर केला तर बाकीच्या तालुक्यापेक्षा आमचा तालुका सरस पुढेच राहील भाजपसाठी, लीड राहील, कारण की दादांचं कामच तेवढं आहे गावात.
लीड खरं तर ह्याच्या आधी पण लोकसभा झाली, पण इतकं अटीतटीचे झालेलं नाहीये. याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. माढ्यातून विजय कोण होणार?
निंबाळकर विजय.
निंबाळकर विजय होणार. हा, निंबाळकर म्हणलेत की माढा तालुक्यात आलेच नाहीत, विकास केलाच नाही, असं जनतेतून बोललं जातं.
हा अपप्रचार आहे. खासदार काय सगळ्या गावोगावी येऊ शकत नाही.
बर.
आठशे नऊशे गाव आहेत, सगळ्याच गावात खासदारनं येता येत नसते.
बर. बर. त्या तुमच्या पिंपळनेर परिसरामध्ये काय विकास कामं केले?
त्यांनी हा पिंपळनेर परिसरामध्ये स्ट्रीट लाईटचा एक विषय त्यांनी केलाय, बाजार कट्ट्याचा एक विषय आहे आणि रस्ते, सभा मंडप दादांनी दिले.
बर. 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 या देशामध्ये अजून एक समस्या आहे, जशी महागाई आहे, रोजगारी आहे, बेरोजगारी आहे, महागाई वाढत चाललेली आहे, तरी सुद्धा तुम्ही कमळालाच मतदान देते की भाजपमध्ये?
आता पाण्याचा विषय असेल, त्यांनी पाण्याचा विषय प- पहिला शेतकऱ्यांचा सोडवला आहे. थोडीशी महागाई ते एकमेकांना थोडं सहन करणं थोडं गरजेचं आहे. सगळ्याच गोष्टी जर आपण ते बघत बसलो तर असा विकास होणार नाही.
त्यामुळे
विकासाच्या दृष्टिकोनातून अं, गावात आमच्या भरीव निधी दादांनी दिलेला आहे आणि दादांनी असा गटतट बघून कधी क- विचार केलेला नाही.
बर. बर.
जे आहे ते सर्वांना हा प्रामाणिकपणे सर्वांना निधी दिलेला आहे.
प्रामाणिकपणे. दादाने काय तुमचं मतदान कोणाला? जनतेचा कोल
आमचं मतदान भाजप.
माढा लोकसभा निवडणूक चालू आहे, यामध्ये विजयी कोण होईल?
अं, आपल्या इथं सध्या बबनदादाच राहणार माढा तालुक्यात, त्यामुळं निंबाळकरचं राहील.
बर. निंबाळकर निंबाळकर म्हणतात की माढा तालुक्यात आलेच नाहीत, विकास केलाच नाही, असा अपप्रचार केला जातो.
नाही नाही. आता दुष्काळ निधी भरपूर प्रमाणात आलाय, परत मोदीची योजना चालू आहे आणि बबनदादाकडे बघून लोक मतदान करणार आहेत.
बर.
मोदीचा विषय एवढा काय नाही, भाजपचा काय नाही, पण बबनदादामुळं भरपूर काम आहे, त्यामुळे बबनदादा माढा तालुका तर सोडणार नाही.
हा. म्हणजे दादांनी विकास केला म्हणून दादा सांगतील तसं मतदान तुम्ही करणार.
हा, ऐंशी टक्के बबनदादाला मतदान बघून होणार.
माढा तालुक्यामध्ये हवा कोणाची आहे आणि कोण विजयी होईल?
आता ज्या हवामानला तर मग बऱ्याचशा लोकांच्या प्रतिक्रिया अशा की तुतारीच्या, परंतु आम्ही तर अं, दादा मामाशिवाय आम्ही मत दुसऱ्याला देणार नाही, कारण अं, दादांनी माढा तालुक्यात जे विकास केलेला आहे त्यामुळे आमचं मत दादांच्या विकासालाच राहील.
हा. बर. हा.
प्रत्येक खासदार काय प्रत्येक ग्रामीण भागात किंवा प्रत्येक खेडेगावापर्यंत पोहोचू शकणं शक्य नाही.
बर.
बरं, त्याने तुमचे प्रत्येक गावात जर घेत बसायचं म्हणलं तर त्यांना बाकीची कामं कधी करायची,
हम्म. बर.
शक्य नाही ना. हा, आता आपल्या प्रत्येक गावातील अं, सरपंच, उपसरपंच असतील, गावकरी मंडळी असेल, तुमच्या काय अडचणी आहेत त्यांनी खासदार साहेबापर्यंत गेलं तर तीच तुमचे सॉल्व्ह करणार आहेत.
हम्म. एक व्यावसायिक म्हणून आपल्याला काय वाटतं?
व्यावसायिक म्हणून अं, ठीक आहे, बीजेपीचं वरती सत्ता चांगलीच आहे. आता थोडं जीएसटीचे हे आहेत, अं, म्हणजे जीएसटी अठ्ठावीस टक्के केलेला आहे, तरी व्यापारी वर्गाला त्याचा त्रास आहे, पण ठीक आहे, काय अडचण नाही. शेवटी
अन्नधान्य अन्नधान्यावरती सुद्धा जीएसटी लावला गेला.
अं, ती थोडी चुकीची आहे.
ठीक आहे.
हा, शेतकऱ्याच्या बाबतीत थोडं ते चुकीचं आहेत बऱ्याचशा काही गोष्टी.
आणि शेतकऱ्यांच्या मालाला पण भाव ठरत नाही. तिकडे दुधाचा व्यवस्थित दुधाचा भाव असेल, शेतीला भाव असेल, शेतकऱ्याला भाव ठरवत नाही. हे ध्येय धोरण कसं वाटतं तुम्हाला?
नाही, ते चुकीचे आहेत थोडे शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून अं, त्या गोष्टी चुकीच्या आहेत, कारण शेतकऱ्याला दुसरा इन्कम सोर्स हा काहीच नाही.
तरी पण तुमचं मत बर. तरी सुद्धा तुम्ही भाजपलाच मतदान करायचं म्हणता.
दूध अं, नाही, आमचा अं, होतंय काय खरं सांगायचं म्हणजे भाजपला मतदान करायचं कारण फक्त दादांनी केलेला विकास. आम्ही हर एक गोष्टीला दादांकडे प्रत्येक कामासाठी जातो. दादांनी आतापर्यंत आमची कामं कुठलेही डावललेली नाहीत, कुठल्या कामाला आम्हाला नकार दिलेला नाही.
हम्म. त्यामुळे
जरी होत नसेल तरी एखाद्या श- शंभर टक्के कामं घेऊन गेलं मग काय तुमची शंभर टक्के कामं होणार नाहीत कुणाकडून.
बर.
पण नाही, आम्ही काय म्हणतो, एक साठ सत्तर टक्के जरी कामं झाली तरी भरपूर झालं ना.
हम्म.
मग सगळ्याच आपल्या अपेक्षा आपण आपल्या आई वडील पण पूर्ण करू शकत नाही.
म्हणजे या म्हणजे या तालुक्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी विकास केला म्हणून तुम्ही त्यांना त्यांना मत देणार.
हम्म. हा, शंभर टक्के. आमचं खासदार साहेबांचं आमचं मताचं काही नाही, आम्ही फक्त दादा सांगतील त्याच गोष्टीला आम्ही मत देणार. शंभर टक्के आम्ही दादा सांगतील तेच करणार आम्ही.
माढा तालुक्यामध्ये विजयाची बाजी कोण मारेल?
विजयाची बा बाजी बबनदादा शिंदे ज्याच्या पाठीमागे आहे ती शंभर टक्के विजयाची जी बा ती बाजी मारणार.
हम्म. हा.
तर निंबाळकर शंभर टक्के निवडून येणार. मी पिंपळणीचा बापू लोंढे, कारण का पहिले एक मागच्या सहा सात दिवसाखाली वातावरण होतं, पण ज्या टायमाला दादा मामा मैदानात उतरलं त्या टायमाला शंभर टक्के बदल चालू झालाय.
बर.
हा, आणि माढ्या माढ्यात शंभर टक्के ज्याच्या ज्याच्या पाठीमागे दादा मामाचा हात असेल तो खासदार शंभर टक्के होणार कमळाला.